नमस्कार, maharashtra T V twenty फोरच्या मराठी बातमीपत्रांमध्ये मी मनीष टेंबरे आपलं स्वागत करतोय. चला बघूया आजच्या ठळक घडामोडी. NANDURBAR लोकसभा मतदारसंघातील नवीन खासदारांना आता पाच वर्षे कामे करण्याची संधी आहे. या पाच वर्षात त्यांनी नवीन संकल्पना आणून कामे करून नवीन कामाचे श्रेय घ्यावे. आम्ही केलेल्या कामाचे श्रेय घेऊन जनतेची दिशाभूल करू नये, असा टोला माजी खासदार तथा भाजपाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या डॉक्टर हिना गावित यांनी खासदार गोपाल पाडवी यांना आयोजित पत्रकार परिषदेत लगावला. NANDURBAR लोकसभेचे नवनियुक्त खासदार ॲडव्होकेट गोपाल पाडवी यांनी NANDURBAR रेल्वे स्थानकावर जाऊन रेल्वे स्थानकाची पाहणी केली व अधिकाऱ्यांना कामासंदर्भात सूचना केल्या. परंतु ज्या कामाची पाहणी खासदारांनी केली ते कामे केंद्र सरकारच्या माध्यमातून मी खासदार असतानाच मंजूर करण्यात आले आहेत. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन अंतर्गत NANDURBAR स्थानकाचा समावेश करण्यात आला होता. या योजनेच्या माध्यमातून अकरा अंश पन्नास कोटी रुपये रेल्वे विभागामार्फत रेल्वे स्थानकासाठी मंजूर करण्यात आले होते. यात एक व दोन प्लॅटफॉर्मवर ऑटोमॅटिक पायऱ्या बसवणे, प्लॅटफॉर्मवर लिफ्ट सुविधा उपलब्ध करणे, रेल्वे स्टेशनच्या दुसऱ्या बाजूस नवीन इमारत तयार करून तिथे नवीन तिकीट खिडकी तयार करणे, तसेच चार नंबरच्या प्लॅटफॉर्मची निर्मिती अंतर्गत होणारे NANDURBAR रेल्वे स्थानकाच्या अमृत भारत स्टेशन अंतर्गत समावेश झाल्याने हे काम मी खासदार असतानाच मंजूर झाले आहेत. त्या संदर्भात टेंडर प्रोसेसिंग ही करण्यात आली आहे व लवकरच या कामाला सुरुवात होईल. परंतु आताचे खासदार हे कामाचे श्रेय घेऊ पाहत आहेत, म्हणून खासदारांनी श्रेय न घेता नवीन संकल्पना आणून जनतेला रेल्वेच्या माध्यमातून नवीन सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. आम्ही मंजूर केलेल्या कामाचे श्रेय घेऊन लोकांची दिशाभूल करू नये, असे मत माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी आज बोलताना व्यक्त केले.
रेल्वे स्थानकाला रिडेव्हलप करून या ठिकाणी पॅसेंजर्ससाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत NANDURBAR रेल्वे स्थानकाचा समावेश केला आणि साडे अकरा कोटी रुपये या NANDURBAR रेल्वे स्टेशनसाठी मंजूर करून दिले. हे स्टेशन अमृत भारत स्टेशन योजनेत आल्यानंतर NANDURBAR रेल्वे स्थानकावर एक आणि दोन नंबरच्या प्लॅटफॉर्मवर एस्केलेटर बसवणं म्हणजेच ऑटोमॅटिक पायऱ्या बसवणं, रेल्वे प्लॅटफॉर्मवर लिफ्ट बसवणं, जेणेकरून जे पॅसेंजर्स दिव्यांग आहे, सिनियर सिटीजन आहे, महिला आहेत, त्यांना एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी सुविधा होईल. यासोबतच रेल्वे स्टेशनच्या दुसऱ्या बाजूला आपलं नवीन एक railway window, railway ticket window व्हावी अशी मागणी अनेक वर्षांपासून होती. तर त्याचं देखील नवीन बिल्डिंग त्या ठिकाणी तयार करून तिकीट विंडो आणि तिकडच्या साईडचे जे पॅसेंजर्स आहेत त्यांना डायरेक्ट रेल्वे स्टेशनवर येण्यासाठीची एक एंट्रन्स हे देखील तयार करण्यात येणार आहे. तर अशा वेगवेगळ्या सोयीसुविधा नंदुरबारच्या रेल्वे स्टेशनवर तयार करण्यासाठी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत साडे अकरा कोटीचा निधी हा ऑलरेडी मंजूर झालेला आहे. टेंडर प्रोसेस देखील झालेलं आहे आणि आता डिझाईन्स तयार करून लवकरच त्या कामाला सुरुवात होणार आहे. हे सर्व कामं मी आणि माझ्यासोबत नंदुरबार रेल्वे स्टेशन कमिटीच्या सदस्यांनी मागच्या अनेक वर्षांपासून केलेल्या पाठपुराव्यामुळे रेल्वे विभागाने हे कामं या वर्षाच्या सुरुवातीलाच मंजूर करून दिलेली आहे. आता दोन महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे खासदार नंदुरबारमधून विजयी झाले आहे ते आम्हीच हे केलेले जे कामं डिसेंबर जानेवारीमध्ये ज्या कामांना मंजुरी मिळाली त्याच कामांची पाहणी करायला जाऊन ही कामं मी इथे असं करा किंवा इथे बिल्डिंग बांधा अशा प्रकारच्या सूचना तिथे मी दिल्या, अशा प्रकारे एक लोकांची दिशाभूल करणारं वक्तव्य हे त्यांनी केलेले आहे. वास्तविक जे कामं ऑलरेडी मी खासदार असताना नंदुरबार रेल्वे स्टेशनवर केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून मंजूर केलेत त्यामध्ये या नवीन खासदाराचं कुठलंही रोल नाही, किंबहुना ही कामं ऑलरेडी मंजूर होऊन या कामांची जी टेंडर प्रक्रिया आहे ही देखील पूर्ण झालेली आहे. जसं रेल्वे स्टेशनवर एस्केलेटर बसवणं हे ऑलरेडी जानेवारी महिन्यामध्येच मंजूर झालेलं होतं. त्यामुळे नवीन खासदारांनी काहीतरी नवीन काम करावं, ना की आम्ही केलेल्या कामांचं खोटं श्रेय लाटण्याचा प्रयत्न करावा. आता पुढे पाच वर्ष त्यांच्याकडे आहे, या पाच वर्षामध्ये काहीतरी नवीन काम त्यांनी करावं आणि नंदुरबार जिल्ह्याच्या लोकांना या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून सोयी सुविधा देण्याचं काम त्यांनी करावं. आम्ही केलेली कामं, आम्ही केलेला पाठपुरावा तेच त्या ठिकाणी जाऊन किंवा त्याच कामांचं पत्र रेल्वे विभागाच्या अधिकाऱ्यांना देऊन किंवा मंत्र्यांना देऊन असं भासवणं की या कामांची मी मागणी केली, जे काम ऑलरेडी मंजूर आहे ते तर होणारच आहे, यांनी पत्र दिलं नाही दिलं ते काम ऑलरेडी सँक्शन्ड आहे. त्यामुळे माझा तर त्यांना सल्ला आहे की त्यांनी आम्ही केलेल्या कामांचं श्रेय घेण्यापेक्षा नवीन काहीतरी संकल्पना त्यांनी आणावी आणि नंदुरबारच्या लोकांना त्यांनी जास्तीत जास्त सोयीसुविधा रेल्वेच्या माध्यमातून त्यांनी देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय.
महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी चारशे शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.